Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
अहमदपूर तालुक्यातील किनगावामध्ये ईदगाह मस्जिदमध्ये मुस्लिम समाज बांधवांसाठी इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. या इफ्तार पार्टीमध्ये सर्व हिंदू मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
अहमदपूर तालुक्यातील किनगाव येथील ईदगाह मस्जिदमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. मुस्लिम समाज बांधव पवित्र रमजान महिन्यात दिवसभर रोजा करतात, संध्याकाळी सात वाजता तो सोडतात. त्यामुळे याकूब शेख यांच्यातर्फे इफ्तार पार्टीचे आयोजन करून समाज बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या. इफ्तार पार्टीच्या माध्यमातून सामाजिक एकोपा जपण्याचे काम होत असते. यावेळी इफ्तार पार्टीत माजी आमदार बब्रुवान खंदाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य त्र्यंबक गुट्टे, उपसरपंच विठ्ठलराव बोडके, याकूबभाई शेख, ग्रामपंचायत सदस्य निजाम कुरेशी, भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष रामानंद मुंडे, राजू शेख, बागवान कमिटीचे सदर हाजी सलीम साब, नायब सदर चांद बागवान, बाबूभाई गुत्तेदार, भाजपा तालुका उपाध्यक्ष शिवराज भुसाळे, व्यापारी आघाडीचे चंद्रप्रकाश हंगे, तालुका सरचिटणीस रतन सौदागर, तसेच पत्रकार बांधव आणि अनेक मुस्लिम समाज बांधव आणि मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Afzal Momin, N T V news Marathi, Latur.